नमस्ते मित्रांनो, मी धनाजी वाडकर आणि माझा हा आजचा टॉपिक आहे शेअर मार्केटशी रिलेटेड. माझ्याकडं काही लोक, एक सरळ स्ट्रेट फॉरवर्ड सांगायचं म्हटलं तर काही लोकांनी मध्ये अफवा उठवली आणि अफवा उठवून मला अडचणी जाण्याचा प्रयत्न केला आणि काही फंडिंग होतं ते माझ्याकडनं काढून नेण्याचा पण प्रयत्न केला. आणि असे महाभाग समाजामध्ये असतात, त्यांच्यावर काही काही नाही आपण करू शकत. हे करतात आणि हे दुसऱ्यांना त्रास द्यायचाच प्रयत्न करतात. त्याच्यामुळे असं काही नसून कुणाला जर वाटत असेल तर येऊन भेटा मला. मी तुम्हाला शेअर मार्केटशी माझ्याकडं कशी इन्व्हेस्टमेंट आहे, कशी इन्व्हेस्टमेंट केली जाईल, तुम्हाला त्याचा कसा फायदा होईल, कसा तुम्हाला त्याचा फायदा मिळेल हे तुम्हाला मी भेटल्यानंतर सांगेन. आणि तुम्ही नक्की येऊन भेटा, त्याच्यानंतर तुम्हाला काही गोष्टी समजल्या जातील भेटल्यानंतर. चार ते पाच वर्ष झालं शेअर मार्केटमध्ये मी ॲक्टिव्ह आहे आणि आता मी दिवसातून एक चार तास ट्रेडिंग करतो आणि त्यातून चांगले पैसे मी कमवतो. आणि ह्या गोष्टीला मी सर्वस्वी जबाबदार आहे. तुमची जी पण काही इन्व्हेस्टमेंट आहे ना, त्या इन्व्हेस्टमेंटला मी जबाबदार आहे. ही कुठल्या कंपनीला मी इन्व्हेस्टमेंट करत नाही किंवा कंपनीला इन्व्हेस्टमेंट करून मी कंपनीकडून मी कुठला ब्रोकर नाही ना, मी कुठला कुणावरती अवलंबून नाही. मी स्वतः ह्यातून ट्रेडिंग करतो आणि मी स्वतः पैसे काढतो. स्वतः मी स्वतः ह्याला जबाबदार आहे तुमच्या इन्व्हेस्टमेंटला. तर तुम्ही नक्की येऊन भेटा मला. भेटल्यानंतरच तुम्हाला सगळे डिटेल्स मी सांगेन आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रोसिजर केली जाईल. तर माझं नाव आहे धनाजी वाडकर आणि माझा पत्ता आहे मुक्काम पोस्ट कोदोडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. आणि माझा नंबर आहे seven three eight seven six two three one zero nine. जरा रेंज इश्यू आहे त्या नंबरला. जर नाही फोन लागला तर तुम्ही डायरेक्ट माझ्या घरी येऊन भेटा. आणि जरी मी जरी नसेन घरी तर तुमचा नंबर देऊन जावा. जर तुम्हाला वाटलं तर तुमच्या संबंधित लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मित्रांनो, धन्यवाद. Take care, bye bye.